नमस्कार. इकडे सर्वजण अश्विनच्या बड्डेची तयारी करत असतात, मात्र प्रियाही तिथे नसते. प्रिया रूममध्ये असते. कल्पना आणि सायली किचनमध्ये जेवण बनवत असतात आणि सर्वजण बाकी बसून प्रताप, पूर्णाजी, अर्जुन गप्पा मारत असतात. तेवढ्यात अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो, तन्वी कुठे आहे? तेव्हा प्रताप म्हणतो, तुझी बायको कधीची वरती जाऊन बसली तुझ्या रूममध्ये, अजून आली नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी तिला बोलावून आणतो. इकडे प्रिया ही फोनवर महिपतशी बोलत असते. तिला माहीत नसतं की अश्विन घरात आला आहे. ती महिपतशी फोनवर बोलत असते आणि महिपतला म्हणत असते की आज माझ्या नवऱ्याचा अश्विनचा बड्डे आहे, त्यामुळे मला घराच्या बाहेर पडता येणार नाही. महिपत म्हणतो, ते मला काही सांगू नकोस, तुला आज मला भेटायला यायचं आहे म्हणजे यायचं आहे. त्या दामिनी देशमुखला तुझ्याशी अजून एक महत्त्वाच्या विषयाशी बोलायचं आहे. पण प्रिया म्हणते, नाही, मला ते जमणार नाही, मी उद्या भेटेन त्यांना, पण आज नाही. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, नाही हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही, माहीत आहे ना तुला? मला सगळी कामं आजच्या आज वेळच्या वेळी झालेली आवडतात आणि तू मला नाही म्हणणारी कोण आहेस गं? मी काय करेन माहीत आहे ना तुला? आज भेटायला यावंच लागेल. तुझ्या त्या डॉक्टराचा बड्डे असू दे, नाहीतर तुझ्या त्या वकिलाचा बड्डे असू दे, कोणाचाही बड्डे असू दे, तुला यावंच लागेल. आता तन्वी एवढे समजवत असते तरीसुद्धा महिपत काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते, अहो तुम्हाला सांगितलं ना दामिनी देशमुखशी काय बोलायचे ते मी उद्या बोलेन, आणि प्रत्येक वेळी तुम्ही माझ्यावर अशी जबरदस्ती कशी करता? मी प्रत्येक वेळी तुमचं ऐकेनच असं नाही. तेव्हा महिपत म्हणतो, मला धमकी देतेस? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही नाही, येईन येईन, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी? येईन. अश्विनचा बड्डे असो नाही तर काही असो, मी येईन, तुम्हाला भेटायला येईन, तुमच्याकडे येईन, मग आपण दामिनी देशमुखकडे जाऊया, चालेल, सगळं तुमच्या मनासारखं होईल. तेव्हा आता लगेच ते सगळं बोलणं अश्विन ऐकतो आणि त्याला धक्काच बसतो. तेव्हा लगेच प्रिया फोन ठेवते आणि मागे वळून बघते तर मागे अश्विन उभा असतो. अश्विन म्हणतो, कोणाशी बोलत होतीस? आता प्रिया घाबरते आणि म्हणते, अरे त्या मैत्रिणीचा फोन होता. अश्विन म्हणतो, खोटं बोलू नकोस, तू दामिनी देशमुखला भेटायला जाण्याबद्दल बोलत होतीस, मला माहीत आहे तू खोटं बोलतेस. सांग कोणाचा फोन होता? महिपतचा फोन होता ना, तू महिपतशी बोलत होतीस ना? आता प्रिया अजूनच घाबरते. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही रे अश्विन नाही. अश्विन म्हणतो, माझ्या बड्डेपेक्षा, माझ्यापेक्षा, नवऱ्यापेक्षा तुला दामिनी देशमुखला भेटायला जाणं महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, तसं नाही रे, ती माझी कामाची गोष्ट आहे, मला गेलंच पाहिजे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, हो हो बरोबर आहे, ते तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे, मी कोण आहे, तुला माझी काय गरज असणार आहे आता, जा जा, तुला जी काही कामं करायची आहेत ना ती कर. माझी मम्मा, डॅडा, माझा भाऊ, सायली आहेत, आजी आहे माझा बड्डे सेलिब्रेट करायला, तू काय, तुला काय गरज नाही आहे माझी, तू जाऊ शकतेस. आता बड्डेच्या दिवशी प्रियाचा खरा चेहरा अश्विन समोर आलेला आहे आणि अश्विनला मोठा धक्काच बसलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.